मुक्ता धुमाळ यांची उपसरपंचपदी बिनविरोध निवड. जालना जिल्ह्यातील परतूर तालुक्यातील कावजवळा ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी मुक्ता दत्ता धुमाळ यांची बिनविरोध निवड करण्यात आली. उपसरपंच सत्यभामा पवार यांनी राजीनामा दिल्यामुळे हे पद रिक्त झाले होते. या पदावर मुक्ता दत्ता धुमाळ यांची बिनविरोध निवड करण्यात आली. यावेळी सरपंच अर्चना मगर, सदस्य सुनीता लांडगे, राजाराम भांडवलकर, शेख शब्बीर, पोलीस पाटील ज्ञानेश्वर पवार, सोमनाथ मगर, शंकरराव धुमाळ, बाबासाहेब धुमाळ, केशव माने, अमोल धुमाळ, शंकर भांडवलकर, हनुमान पवार, राजाराम लांडगे, कैलास जाधव, पाराजी धुमाळ, शेख नासीर आदींची उपस्थिती होती. मुक्ता धुमाळ यांचे अहिल्यानगर पाथरी माहेर असून त्या पाथरी नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष नारायण रामराव पितळे यांच्या सुकन्या आहात. पाथरीची कन्या मुक्ता यांची सासरी गावी कावजवळ येथे उपसरपंचपदी बिनविरोध निवड झाल्याने वडील नारायण रामराव पितळे, कवी विजय विरकर, रंगनाथ विरकर व नातेवाईकांनी व कावजवळा ग्रामस्थांनी अभिनंदन करत शुभेच्छा दिल्या. आपण पाहत आहोत यूट्यूब चॅनल SKF news, Salman सय्यदसोबत पाथरी.